And welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माणूस कोणतंही काम करण्यासाठी फार प्रयत्न करत असतो. कितीही प्रयत्न करत असेल त्यावेळेस आमची सासू ना म्हणजे फार कडक आहेत. सासू सासरे आमचे सारखं असं टोमणे मांडणार की तुला काही येत नाही, तुला काही येत नाही, तुला काही येत नाही, असं सारखं म्हणणार, सारखं म्हणणार, सारखं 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 हे म्हणणार, तुला काहीच येत नाही, तुझ्याच्यानं काहीच होऊ शकणार नाही, असं सारखं. म्हणजे माझे मिस्टर पण असेच म्हणते, तुझ्याच्यानं काहीच होणार नाही, तू काहीच करू शकत नाही. किती प्रयत्न केला म्हणजे लग्नाच्या आधी ना पूर्ण डोक्यात बसत होतं की मेमरी एवढी शार्प असते लग्नाच्या आधी की पूर्ण डोक्यात बसत असतं, पूर्ण डोक्यात बसत असतं, पूर्ण वर्गात एक नंबर असताना आता लग्न झाल्यानंतर काहीच लक्षात बसत नाही. कोणतं कोणतं काम करायला लागलं तरी ते विसरून जातं ऑटोमॅटिक. म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत होतं की माझ्याच बाबतीत होतं मला नाही माहिती मला. काहीतरी करावं म्हणून माणूस कोणतं ना कोणतं काम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि कुठेच सक्सेस भेटत नाही. सगळे घरचे बोलतात तू काहीच करू शकत नाही, तुला काही नाही येत. कॉलेजच्या लाईफमध्ये एक नंबर होता क्लासमध्ये. कोणतं आपण काम समजा कोणतं जरी काम करायला लागलं ना की डोक्यात काही बसतच नाही. मेमरी एवढी म्हणजे काय म्हणतात त्याला, असं म्हणतात मेमरी म्हणजे स्मरणशक्ती एवढी फार कमी झाली. काहीतरी दुसरंच होतं आपण करायला जातो, एक होतं दुसरं. काहीच कसं करू शकत नाही, काहीच कसं करू शकत नाही, काहीच कसं करू शकत नाही. कोणत्या कामासाठी बनवलंय मला देवाने? तर घर संसारही नीट करत नाही. आता तर म्हणते तू सारखी आजारी पडते, तुझा काहीच उपयोग नाही आमच्या घराला, असं म्हणतात आमच्या पेवच्या बाबा सारखे. नॅचरली आजार मी काय करू शकते त्याला, थंडी ताप असतं तर काही केलं असतं, काही केलं असतं.
मला नॅचरली आजार नाही, सॉरी, नॅचरली आजार आहे हा. थंडी ताप असताना आपण काही गोळ्या औषधं खाऊन बरं झालं असतो, पण या आजारात तुम्ही कसं काय बरे होणार? आमचे पिऊचे पप्पा म्हणतात गर्भाशयाची पिशवी जर खराब झालेली असेल तर ती सुद्धा काढावी लागेल असं म्हणते. सारखे आसपासचे जेवढे काय असेल तेवढे, नाही तू चांगलीच नाही, तुझं शरीर नाही चांगलं, शरीर साथ देत नाही, रोगी शरीर आहे असंच कोणी पण नाव ठेवते. सारखं झोपून राहते, सारखी घरात बसते. असं माझ्या बाबतीत होतं का दुसऱ्या बाबतीत होतं? बाकीच्या स्त्रिया घर संसार सांभाळून जॉबला जातात आणि एवढं करून सुद्धा काम त्या एकदम स्ट्रॉंग राहतात, तंदुरुस्त राहतात. आणि मी म्हणजे घरी बसून सुद्धा मला एवढ्या म्हणजे सारखेच आजारी असते की दवाखान्यातला पैसे खर्च करावे लागतात. कधी कशी म्हणजे दवाखान्यासाठी पैसे पण नसतात. एक एक वर्षभर तर मी सांगू नये पण सांगते, 2-2 वर्ष तर मी साड्यासुद्धा घेत नाही. माझ्या अंगावरची साडी तर आहे फक्त 50 रुपयाची, म्हणजे डॅमेज झालेले असतात, ऑइल पेंट हे लागलेले असतात त्या दुकानात डॅमेज झालेल्या साड्या भेटतात, ऑइल पेंट किंवा रंग गेलेला किंवा काहीतरी थोडंफार असं डॅमेज झालेले 50-100 रुपयाला भेटून जातात साड्या. त्या साड्या मी परिधान करते. 2-2 वर्ष तर साडी घेणं होत नाही मला. मला चांगलं वाटलं त्या दिवशी मी व्हिडिओ शेअर करा, मला कमेंट आल्या, छान वाटलं म्हणून मी हा दुसरा व्हिडिओ बनवला. असं सारखं म्हणते, तेवढी म्हणजे एवढी शिकली तुझं काय उपयोग आहे, काहीच काम करत नाही, काहीच काम करत नाही. काम करायला गेले तर मला असा आजार झाला. कधी कधी म्हणते पिऊचे पप्पा आमचे, का केलं माझ्या संग लग्न तू उगाचच, एवढे प्रॉब्लेम आले तुझ्यामुळे माझ्या जीवनात, असं म्हणते. माझे तुम्हाला व्हिडिओ रोज रडायचेच भेटते, चांगलं तर काय भेटतच नाही माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला. चांगलं चांगलं काय घडलं तर चांगलं दाखवील मी, चांगलं काय घडतच नाही. चांगलं काय करायला गेलं की सगळं वाईटच होऊन बसतंय. माझंच काय चुकतं काय की मला असं वाटतं. एवढी देवपूजा, एवढी पाठपूजा केली महादेवाची, पण झालं ते झालं, माझ्याकडनं सगळ्या गोष्टी चुकीच्या घडल्या, सगळ्या गोष्टी. असं नको व्हायला पाहिजे. तर गाडीचा प्रॉब्लेम म्हणजे गाडीचा आवाज येते, सॉरी.
खूप वाईट वाटतं जरा जे मनासारखं नाही घडलं ना, मनासारखं काहीच कसं घडत नाही असं वाटतं. तर मैत्रिणींनो, माझे रोजचेच मला व्हिडिओ रडायचेच भेटते. कधीतरी छान बनवत जाईल. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, जत्रा असते, लग्न असते, त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला बनवून शेअर करत जाईल. पण आम्हाला हा त्रास पिरियड्सचा, त्याच्यामुळं तर माझ्या मनावर तर कोण परिणाम तर झाला नसेल असं मला वाटतंय. पिरियड्स जे आहे ना ते माझ्या मनावर खूप परिणाम झाला असेल. माझी स्मरणशक्ती गेली काही की असं मला वाटायला लागलं. रिलॅक्स अंजू, जास्त टेन्शन घेऊ नको. माझं नाव अंजू आहे. तुम्ही कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. चांगले उन्हाळ्याचे दिवस आहेत, लेकरं बाळांना सांभाळा, सर्व गोष्टी करा. रडल्यानं काय होतं माहिती आहे का? रडल्यानं आपली जी बॉडी असते ना ते एकदम छान होते. म्हणजे जे आपण कचरा डब्यात कचरा टाकतो ना, तर बॉडी डस्टबिन होते फुल झाल्यानंतर. त्याप्रमाणेच आपले शरीर आहे, आपल्या मनातील दुःख जर व्यक्त केलं आणि ते रडल्यानंतर, खास करून रडायला हवे, रडल्यानंतर काय होतं की मन हलकं हलकं होतं आणि ते प्रत्येक माणसाने रडायलाच हवं. असं तुम्ही म्हणाल की भरत्या घरात लक्ष्मीने रडू नये, नाही नाही, असं नाही की वैज्ञानिक कारण आहे, सायन्स सांगते की रडल्याने मन हलकं होतं आणि दुःखही हलकं होतं. ज्यावेळेस किंवा इतर ठिकाणी कुठेही भांडणे वगैरे होतात त्यावेळेस ठिकाणी रागाच्या भरात माणूस काही काम करू शकतो. ज्यावेळेस भांडण असेल किंवा जास्त ताणतणाव असेल किंवा टेन्शन असेल त्यावेळेस माणूस काही रागाच्या भरात करू शकतो. पण ज्यावेळेस जे रडून दुःख हलकं होत असेल तर रडल्याने काही हरकत नाही. लक्ष्मी तर काय येतच असते, लक्ष्मी तर काय, लक्ष्मी उलट रडल्यानं सुखात राहते. लक्ष्मी येत नाही म्हणतात रडल्यानं घरात, तसं नाही. त्याचं वैज्ञानिक सायन्स आहे की मन हलकं होतं, टेन्शन दूर होतं, आपल्या दुःखाचं डोंगर कमी होतं. त्यामुळं सर्वांनी जर काही टेन्शन असेल, आमचे शिक्षक कॉलेजला असताना शिक्षक सांगायचे की निम्या रात्रीच्याला असं उठून कोणी रडलंय का? टेन्शन प्रत्येक माणसाला आहे की लहानांपासून मोठ्यापर्यंत आहे. ते सांगायचे, मी काय करायचं म्हणायचे, म्हणजे स्वतःचे ते सांगायचे की निम्या रात्रीच्याला उठायचे म्हणे आणि रडत बसायचे म्हणे. आणि त्यांनी शिक्षक म्हणजे अनमॅरिड असताना त्यावेळेस काही लांबून प्रवास असायचा, त्यामुळे ते एकत्र रूम करून राहत होते. सगळे सर दोघे तिघ जण होते. मग त्यांनी सांगितलं की त्यांनी काय करायचे म्हणून, सॉरी, त्यांनी काय करायचे, निम्या रात्रीच्याला उठायचे रात्री 12 वाजता आणि रडत बसायचे. मग शेजारचा पण उठायचे, शेजारचे शिक्षक जे असेल कोणी, तुम्हाला काय सर वेड बीड लागले का हो, झोपा की रात्रीच्याला उठून रडत बसताय असं म्हणायचे. त्यावेळेस किस्सा सांगितला होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की रडल्याने मन हलकं होतं, दुःख कमी होतं आणि हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम टेन्शनमुळेच हार्ट अटॅकही येत असतो. त्याच्यामुळे टेन्शन रडल्यानं हार्ट अटॅक थांबवायचा असेल, हार्ट अटॅक थांबवायचा असेल तर रडून घ्या, मन हलकं होतं, बराच भार डोक्यावरील कमी होतो. त्याच्यामुळं मला तर ते ॲटोमॅटिक रडू येतं, कारण दुःखच तेवढं असतं मनात साठवलेलं, कोणाशीही शेअर करू शकत नाही.